मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधान भवनामध्ये होणार महापालिकेला दिलेल्या कार्डियक ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण कार्यक्रम. महापालिकेच्या ताफ्यात दाखल झाली पहिली कार्डियक ॲम्ब्युलन्स. महापालिका क्षेत्रात कार्डियक ॲम्ब्युलन्स उपलब्धता झाल्याने गरजू रुग्णांची सोय होणार आहे. आयुक्त शुभम गुप्ता. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या ताब्यात पहिली कार्डियाक रुग्णवाहिका दाखल झाली आहे. आज माननीय शुभम गुप्ता यांनी कार्डियाक ॲम्ब्युलन्सची महापालिका आवारात पाहणी केली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलम गोऱ्हे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आली आहे. उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माजी उपसभापती यांच्या हस्ते विधान भवनामध्ये या रुग्णवाहिकेचा लोकार्पण कार्यक्रम होणार आहे. सदरची रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून या संस्थेकडून रुग्णवाहिका चालवली आणि सेवा दिली जाणार आहे. यासाठी शिवसेनेच्या नेत्या सुनीता मोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेतली होती. या रुग्णवाहिकेची किंमत 45 लक्ष इतकी असून सदरची रुग्णवाहिका ही पूर्णपणे वातानुकूलित आहे. या रुग्णवाहिकेत ऑक्सिजनची सोय असून रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कांपासून दर आकारणी केली जाणार आहे. आज महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या रुग्णवाहिकेची पाहणी करत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतली. यावेळी शिवसेना नेत्या सुनीता मोरे, राहुल मोरे, महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, कार्यशाळा प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते. सदर रुग्णवाहिका महापालिकेकडून रीतसर करारपत्र करत गीतांजली सेवाभावी संस्थेच्या स्वाधीन करण्यात आली आहे.